शरद दादा तुम आगे बढ़ो, अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है,
हम तुम्हारे साथ हैं. सच्चा है.
एक मिनिट.
हम तुम्हारे साथ हैं. बच्चा बच्चा कहता है,
दादा सच्चा है.
बच्चा बच्चा कहता है,
दादा सच्चा है.
एकच वादा है, शरद दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गलिच्छ व्हिडिओ बनवणाऱ्यावर कारवाई, गलिच्छ व्हिडिओ बनवणाऱ्यावर कारवाई, गलिच्छ राजकारण करणाऱ्या राजकारण्यांचा. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है, शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
355/24 प्रमाणे गुन्हा.
साहेब, सध्या या व्हायरल व्हिडिओबाबत हे सर्व श्रद्धा समर्थक या ठिकाणी आलेलं आहे, आपल्याला निवेदनही दिलेलं आहे. आपण नेमकी
24 कलम
आपण सध्या व्हायरल व्हिडिओ संदर्भात श्रद्धा समर्थक या ठिकाणी आलेले आहेत आणि संबंधितांवर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे. तर या संदर्भात आपण कोणती कारवाई करणार आहात, काय सांगाल?
आज रोजी सकाळी 11 वाजता आळेफाटा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल केलेला आहे. शरददादाचे समर्थक फिर्यादी आहेत. तर 294 प्रमाणे आणि BNSचे 356 कंसात 1 अन्वये गुन्हा दाखल अज्ञात इसमावरती केलेला आहे. त्याचा तपास चालू झालेला आहे. आणि या बाबतीत जी काही इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे क्लिप वगैरे, तर त्या संदर्भामध्ये आमचे जे SP ऑफिसला जे सायबर सेल जे आहे त्या सायबर सेलला सुद्धा आम्ही मेल केलेला आहे आणि तिथून ते सायबर सेल पुढची ॲक्शन घेणार आहे.
साहेब, निवडणुकीत अशा प्रकारचा वापर केला जातोय तर यांच्यावर कधीपर्यंत कारवाई होईल?
आता ही कारवाई वर्स्ट कारवाई आहे. लवकरात लवकर कारवाई करून तुम्हाला त्याचा जो कोणी आरोपी असेल त्याला आम्ही अटक करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करू.
इतर समाजाला काय आव्हान करा, हे सगळे असे व्हिडिओ वादग्रस्त व्हायरल होत आहेत?
ही भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. निर्भयप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये मतदान झालं पाहिजे. कोणीही एकमेकावरती शिंतोडे उडवून आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा आक्षेपार्ह बोलून अशा निवडणुका जिंकता येत नाहीत. तर सर्वांनी शांततेमय चांगल्या लोकशाहीचा आदर करावा, मी असं आवाहन करतोय. ठीक आहे.
तसेच अशा प्रकारे जर कोणी व्हॉट्सअपवरती किंवा इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती असे काय असलेले व्हिडिओ वगैरे कोण पाठवत असतील तर त्याचीसुद्धा नावं कळवावीत, आम्ही त्यांच्यासुद्धा कठोर कारवाई करू.
साहेब, व्हॉट्सअपला व्हायरल होत आहे, व्हॉट्सअपला जे ते पाठवतात त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? त्यांचे हे करणार?
हो, ज्यांचे असतील असे जे
IP address घेऊन कारवाई करणार आहे.
नंबर असेल तर आम्ही नंबर डायरेक्ट त्याच्यावरती कारवाई होईल.
कारवाई होईल त्याच्यावरती. आणि सायबर क्राईमला पूर्ण FIR गेलेली आहे, त्याचा मेल गेलेला आहे. आणि हे जे इंस्टाग्राम जे आहे हे कॅलिफोर्नियामधून चालतं, तर तिकडे मेसेज करण्यात आलेला आहे, मेल केलं.
त्याच्यामध्ये जे काय घडतंय ते याच परिसरातून घडतंय, म्हणजे नारायणगाव असेल किंवा या परिसरातून ते घडतंय. त्यांच्या जवळपास समजा आम्ही काही गोष्टी तुम्हाला सांगतो, आता सांगता येणार नाही, पण ज्या काही गोष्टी तुम्हाला कळवतो त्या
जे हे बघा, तांत्रिक विश्लेषणावरती जी केस चालणार आहे, तांत्रिक विश्लेषणाचा जो तपास होईल पूर्ण, त्यावरनं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
त्यांचे म्हणणं असं येते की जुन्नर आणि नारायणगाव परिसरातूनच हा डाटा जास्त पद्धतीने व्हायरल
होतोय ना, पण त्या तांत्रिक विश्लेषणातूनच आरोपी मिळणार आहे. लक्षात आलं का की त्याच्यावरती मग योग्य ती कारवाई करत आहोत आम्ही. ठीक आहे, चला सगळ्यांनी शांततेत जा.
एक मिनिट सांगतो.
बच्चा बच्चा कहता है, शरद दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. ते क्लिअर करा, मी सगळे सापडतील, सगळे सापडतील म्हणून.
थांबा, हे बघा, याच्यामध्ये कुणीही व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा वैयक्तिक जरी व्हॉट्सअपवर कुणी असा काही व्हिडिओ शेअर केला असेल तर त्याचेसुद्धा आपल्याला आमच्याकडे माहिती मिळाल्यास किंवा कोणी आमच्याकडे फिर्यादी आल्यास त्यांच्यासुद्धा कडक कारवाई करण्यात येईल.
काही ठिकाणी मोबाईलवरच दाखवतात,
हातावर ठेवून मोबाईल जर ते ओळख पटली तर ते पण गुन्हे दाखल करा.
संबंधित व्यक्तीने सांगावं आम्हाला.
तुम्हाला तो नंबर, तुम्हाला त्याची ओळख पटली,
नंबर या नंबरवर कारवाई सांगा.
नाही, तसं आपल्याला त्यांनी दाखवते असं दाखवलं, उद्या काय होईल, उद्या तुमच्याही दाखवतील कुणी असं वेगळ्या पद्धतीने. त्यामुळे असे पुरावे आपल्याला पाहिजेत, त्याप्रमाणे कारवाई होईल.
व्हायरल करणार 4 नंबरवर कॉन्टॅक्ट करा आपल्या पोलीस स्टेशनला. कुणालाही आढळलं ना असं कोणी दाखवताना किंवा व्हॉट्सअपवर आलेलं,
पोलीस स्टेशनचे ग्रुपवर सगळे माहितीच आहे. 112 जरी कळवलं तुम्ही तरी सुद्धा आमचे लोक तिथे
विश्लेषण फक्त तुमच्या
किती बारीक बारीक सांगितलं.
ताई, आपण निवेदन या ठिकाणी जे काही व्हिडिओ व्हायरल त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेला आहात, काय नेमकी आपली मागणी आहे, काय सांगाल?
खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये ही शिवजन्मभूमी आहे, पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली. आज दादांनी 21 वर्षे ह्या तालुक्यात काम केलेलं आहे.
निस्वार्थपणे काम केलेलं आहे, लोकांची सेवा केलेली आहे, स्वतःच्या खिशातल्या पैशांनी मदती केलेल्या आहेत. दादा आमदार असताना पण 5 वर्षे त्यांनी अगदी न बसता, न कंटाळता, उत्संत न घेता सतत अहोरात्र सातत्य ठेवून ही कामं केलेली आहेत. मला खरं सांगू का, कधी वाटलं पण नव्हतं. जरी ह्या तालुक्यामध्ये जेवढे उमेदवार होते, कोणीही निवडणुकीला उभे होते, गेल्या वेळेस पण होते, यावेळेस पण आहेत, मी कधीही कोणावर कधी टीका केली नाही. त्यांच्या सगळ्यांच्या घरच्यांशी मी सलोख्याचे संबंध ठेवले. तुम्ही त्यांना फक्त विचारा, तुम्ही फक्त विचारा म्हणावं सीमाताई कधी तुम्हाला भेटली आणि कधी रागारोषाने कधी मी तुमच्याशी अशी वागले का, विचारा त्यांच्या घरच्यांना. आज त्यांच्या घरच्यांना ह्या गोष्टीची थोडी तरी जाणीव झाली पाहिजे. ज्यांनी कोणी हे केलेलं आहे आणि हे कोणी केलं आहे हे सगळ्या जनतेला आता माहिती आहे. गेल्या वेळेस पण तेच झालेलं, पण त्यावेळेस आम्ही कधी आवाज काढला नाही. गेल्या वेळेस पण नेहमी 5 वर्ष झाली इलेक्शनचा पिरियड आला की चारित्र्य संपन्न, चारित्र्यहीन, दादांना कायम चारित्र्यावरून हिनवलं गेलेलं आहे. आणि स्वतः चारित्र्य संपन्न, ज्याला चारित्र्य संपन्न असतो त्याला चारित्र्य संपन्न सांगायची कधीच गरज लागत नाही असं मला वाटतं. ह्यावेळेस जे घडलं इतकं निंदनीय घडलेलं आहे की मी माझ्या मनात इतक्या गोष्टी आहेत की मी काय करू शकेन. मी जर उद्या आत्महत्या जर केली तर ह्या गोष्टीचं खूप भोगावं लागणार आहे आणि तुम्हाला मी दिसते तशी नाही आहे. अतिशय ही गोष्ट माझ्या जिव्हारी लागलेली आहे, हे पण मी तुम्हाला आता सांगते. आज एवढा संघर्ष करून ह्या अशा गोष्टी जर तालुक्यात होत असतील आणि असं जर काही करत असतील, वैयक्तिक गोष्टींवर बोलण्याचा कोणाला अधिकार नाही आहे. सामाजिक गोष्टींवर तुम्ही बोलू शकता, वैयक्तिक गोष्टींवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. समजलं ना? हां, एवढी कामं करून कामाने बोलायचं सोडून कामाची तुम्ही कॉम्पिटिशन करण्यापेक्षा तुम्ही इतक्या घाणेरड्या पातळीवर तुम्ही गेलेले आहेत. ह्यांच्या घरातल्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. हे जे कोणी केलेलं आहे ना, स्वतःच्या मनाला आज रात्री हा प्रश्न विचारा. सीमाताईच्या ठिकाणी आज आपण असलो आणि असं जर शरददादांनी केलं तर काय वाटेल तुमच्या मनाला, हे फक्त विचारा. आणि किती झोप येते. मी तर पहिलंच बोलले होते, दादांनी जर कामं केली नसती ना, मी दादांना कधी साथ दिली नसती. पण तालुक्यात आमची कामं आहेत, अहोरात्र कामं आहेत, म्हणून मी आज दादांना साथ देत होते. त्याच्यातून जर हे अशी निष्पन्न निघत असेल, असा कलंक भेटत असेल, तर हे शिवजन्मभूमीसाठी अत्यंत कलंकित गोष्ट आहे. ह्यांच्या घरातल्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आणि हेच मी त्यांना माझं एक कळकळीची विनंती आहे, स्वतःच्या मनाला फक्त हा प्रश्न विचारावा, सीमाताईच्या ठिकाणी आज आपण असलो असतो काय झालं असतं, काय वाटलं असतं. आणि इतकी घाणेरडी, एवढी घाणेरडी आहे का त्याला काही सीमा आहे का?
अशी झाली का कधी गोष्ट? कुठं ऐकली का? अरे काय घाणेरडे तुम्ही व्हिडिओ व्हायरल करता अश्लील. हां, ज्याच्या अंगात हिंमत आहे त्यांनी समोर यायचं आणि माझ्याशी बोलायचं.
पोलिसांना आपण निवेदन दिलंय, काय मागणी आहे आपली?
इथून पुढे हे जे आता घडलेले त्याच्यात जो कोणी आरोपी सापडेल मी स्वतः आबरू नुकसानीचा दावा ठोकणार आहे आणि काय करायचं ते मी माझ्या मनाने ठरवेल.
ताई, काय सांगाल, जुन्नरचं राजकारण एवढ्या खालच्या स्तरावर आलेलं आहे?
घाणेरडे आहे, खूप घाणेरडे आहे. कारण कसं आहे की तुम्ही आता बघा ना, दादांनी किती विकास केला, आज किती वर्ष झाले दादा आज काम करतात, कधी आमदार होते आणि आज किती वर्ष झाले अजून कामं करताय दादा. हे तुम्ही त्यांनी किती विकास केला हे बघा. हां, कारण कसं बाकीचे लोक काय करतायत वगैरे तेही बघा आणि दादा काय करतायत तेही बघा. की दादा काय झटत नाही का देशासाठी? भरपूर झटताय दादा देशासाठी. कधी त्यांनी विचार नाही केला की चार पैशांचा की मला खूप प्रॉपर्टी करायची किंवा काय हे करायचं, नाही बघितलं दादांनी. दादा सगळ्यांसाठी झटले, कोणी गरीब असू दे श्रीमंत असू दे, सगळ्यांसाठी झटले. आणि हे घाणेरडे आरोप करताय त्यांच्यावरती, एवढ्या खालच्या पातळीचे. अरे राजकारण करावं, कशाचं करावं तुम्ही राजकारण? हे याचं विकासाचं करा ना तुम्ही राजकारण, चालेल ना, नक्की सगळ्यांना आवडेल. पण हे माणसा माणसांमध्ये तुम्ही हे चढाओढ करायला लागलेत, हे कुठेतरी घाणेरडा प्रकार होतोय असं मला वाटतंय. म्हणजे असं
सामान्य जनतेला आपण काय आवाहन करणार?
मी आव्हान एवढंच करेल की दादांनी आज काय केलं ते बघायचं तुम्ही आणि मगच मतदान करायचं दादांना. आणि बाकीचे लोक ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्यांनी काय काय केलं तेही बघायचं. माणूस बघा तुम्ही हा, कारण आज आम्ही बघतोय दादांनी आज किती वर्ष झाले दादांना आम्ही बघतोय, आणि दादांची कामं बघा तुम्ही आज, आणि त्याच्यावरती तुम्ही मतदान ठरवायचं कोणाला द्यायचं आणि काय करायचं.
ताई, आपण नगरपालिकेत होत्या, आत्ता नगरपालिकेचे याच्यात आपण नगरसेविका होता, उपनगराध्यक्ष होता, काय सांगाल या प्रकारावर?
खरं तर गेल्या 30 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, राजकारण करते, परंतु एवढ्या खालच्या पातळीचं एवढं घाणेरडं राजकारण ह्या जुन्नर शहरामध्ये, ह्या शिवजन्मभूमीमध्ये मी कधीच ऐकलेलं नाही. आणि मला पहिल्यांदा आहे ना, हे ज्यांनी हे केले राजकारण त्यांना पहिलं जोड्याने मारलं पाहिजे, त्यांचा जाहीर निषेध केला पाहिजे. आणि आत्ता काय झालंय की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच्यामुळं दादांना कसं मागं खेचता येईल. गेल्या वेळेस तर त्यांनी चारित्र्य हनन करून थोडंसं त्यांना मागं खेचलंच होतं, परंतु ह्या वेळेस पण त्यांचा तोच डाव आहे. मला त्यांना एक हे करायचं आहे का, ह्या नेते असतील कुणी असतील, कोण कुणाचा हात दाबतोय, कोण कुणाचं पाय दाबतोय, कोण कुणाचं डोकं दाबतोय, जुन्नर तालुक्यामध्ये कोण कसं आहे हे आमच्यासारख्याला माहीत आहे. परंतु आम्ही एवढी नीच पातळीची माणसं नाहीत की ते असं तुमचं ते वैयक्तिक जीवन आहे, तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही काय करता याचं सार्वजनिक भांडवल करू नका. आणि मला त्यांना एक आव्हान करायचं आहे की तुम्हाला दादांना मागं ओढायचं असेल ना, विकासाच्या कामावर मागं ओढा. अहो दादा ज्यावेळेस मुंबईवरून इथं जुन्नरला आले तर त्यांच्या डोक्यात होतं गोरगरिबांची सेवा करणं. दादांनी खिशात हात घातला, मोफत विवाह सोहळे सुरू केले. मोफत विवाह सोहळे, तुम्ही त्या विवाह सोहळ्यांना 10 रुपये कधी आहेर तरी केलाय का? अहो पण दादांनी 5000 मोफत विवाह सोहळे केले. दादांनी प्रत्येक बहिणीला दिवाळीला भाऊबीजेला साड्या घरोघर पाठवल्या, त्याचं भांडवल नाही केलं त्यांनी. दादांनी बिबट सफारी आणली. जुन्नर तालुक्याला पर्यटन व्हावं म्हणून दादांनी बिबट सफारी आणली. दादा एवढा मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत, तुम्ही हे विजन घ्या ना. आता दादा एक अंतराळ शाळा म्हणजे वैज्ञानिक शाळा जुन्नर तालुक्यात काढतायत की देशातली पहिली शाळा असणार आहे. अहो किती मोठं विजन आहे हे. तुमची विजन मी पाहते, काय विजन आहे तुमच्याकडं? तुम्ही विजनवाल्या माणसाला मागं खेचताय तालुक्यात, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मला काय म्हणायचं आहे की विकासाच्या कामावर तुम्हाला काय बोलायचं आहे, काय लढायचं आहे, ते सार्वजनिक काय असेल ते बोला, पण हे खालच्या पातळीवर तुम्ही बोलू नका. आणि खालच्या पातळीवर जर बोललात तर ह्या जुन्नर तालुक्यातल्या महिला तुम्हाला कधीही आयुष्यात माफ करणार नाहीत आणि तुमचा जाहीर निषेध करतील. त्याच्यामुळं मला त्यांनी कुणी केलं हे सगळं कांड, आणि मी पोलिसांना आणि सगळ्या यंत्रणेला एक आव्हान करील, एक विनंती करील की हे जे कांड ज्यांनी कुणी केले त्यांना ताबडतोब सायबरमध्ये त्याचा गुन्हा हे करून त्याचं विश्लेषण लवकरात लवकर झालं पाहिजे. कारण गुन्हेगार जर मोकाट सुटला तो तर अजूनही काही करू शकतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल, आपला जुन्नर तालुका पुढे न्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांनी दादांना साथ द्यायची. 20 तारखेला दादांचं बटन दाबायचं आहे 9 नंबरचं रिक्षाचं. खरं तर हा याचा भाग नाही, प्रचाराचा भाग नाही आहे, परंतु ह्या अशा घाणेरड्या प्रवृत्तींना आपल्याला ठेचून काढायची. ही जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची आपल्याला, सगळ्यांनी लक्षात घ्या. जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची असेल आणि त्या लोकांनी ते सवय त्यांचं ऐकलं नाही ना का ते कुणाला काय आणतील गोत्यात आणि कुठं काय करतील ते सांगता येत नाही. ते आमच्या आम्हाला अनुभव माहीत आहेत, तरी आम्ही अजूनही तोंड उघडलेलं नाहीये, अजूनही आम्ही काही बोलत नाहीये. तेव्हा तुम्ही तुमच्या याच्यात राहा आणि दादांना सगळ्यांनी साथ द्या. आणि त्यांना एक आवाहन करते का दादांच्या नादी नका लागू. हे असले घाणेरडे. आणि आमच्या सीमाताई रडल्या आज इथं. हा एखाद्याचा संसार, एखादी, अहो दादांना 2 मुली आहेत, जावई आहे, नातू आहे, दुसरी मुलगी कॅनडाला आहे. सीमाताई म्हणजे त्या माणसाने संसारावर तुळशीपत्र ठेवून ते इथं आलेले आहेत. का तर जुन्नर शहराचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय आहे फक्त त्यांच्या पुढं. तुमच्यासारखे लोकांचे पैसे खिशात नाही घातले त्यांनी. अहो राज ठाकरे इथं आले ते म्हटले बोले हा पहिला आमदार असा आहे का स्वतःच्या खिशात हात घालून लोकांना मदत करतोय. म्हणजे एवढा मदत करणारा माणूस, एवढा हे करणारा माणूस, आणि तुम्ही त्याच्यावर असे घाणेरडे आरोप करताय, एकदम चुकीचं. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या तमाम माझ्या बहिणींना, मातांना तर मी आवर्जून विनंती करील की दादांना यावेळेस आपल्याला आमदार करायचं म्हणजे करायचं. त्याचं कारण असं आहे की आपला दादा हा किती आणि दरवेळेला ते चारित्र्यवान चारित्र्यवान चारित्र्यवान, कोण बिन चारित्र्याचं आहे बाबा, सगळ्यांची कुणाची काय चारित्र्य आहे ती सगळ्यांना माहिती आहे. कशाला उगीच आम्हाला तोंड उघडायला होताय. एवढंच बोलते, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी एवढंच सांगू इच्छिते, दादा हे आपले दुसरे छत्रपती जन्माला आलेले आहेत, हे आपण कायम लक्षात ठेवायचे. आया बहिणींसाठी त्यांचं भलं मोठं आपल्याला म्हणजे जुन्नर तालुका नाही पूर्ण महाराष्ट्राला त्यांचं आपल्यासाठी खूप मोठं संरक्षण आहे. आणि दादाला आपण पूर्णपणे निवडून द्यायचे आणि त्यांना आमदार बनवायचे म्हणजे बनवायचे, ही पूर्ण आमची इच्छा आहे सगळ्या महिलांची. बस एवढं सांगू इच्छिते.
खरं तर आता जे एवढ्या खालच्या पातळीला जाऊन हे व्हिडिओ वगैरे व्हायरल करण्याचं चालू आहे, इथंच त्यांनी त्यांची लायकी दाखवून दिली आहे. आणि मी तर म्हणते, अरे तुम्हाला वाटेल की असं करून जनता दादांच्या पाठीमागचा पाठिंबा हटेल, पण मी तर म्हणते 10 पटीने जनता दादांना आम्ही
अजून भक्कम पाठिंबा दादा,
भक्कम
साथ देऊ.
भक्कम
पाठिंबा होणार आहे, भक्कम
आणि बांगड्या भरा
पाठिंबा आहे आमचा,
पाठिंबा होणार आहे महिलांचा,
तुम्ही बांगड्या,
आमचा भक्कम पाठिंबा
भक्कम
इतके घाण व्हिडिओ व्हायरल
दादांना. आम्ही दादांच्या बहिणी
पाठिंबा आहे
करताय तुम्ही
आहोत
सगळ्या.
आम्ही कायम दादांच्या सोबत राहणार आहे.
आणि आम्ही सहन करणार नाही.
नाही, अजिबात सहन करणार नाही आम्ही हे.
काही आरोप केले तरी आम्ही सहन करणार नाही.
दादांवर आरोप केलेले आम्ही सहन करणार नाही.
आणि ज्यांनी कोणी केले ना त्यांनी फक्त महिलांच्या समोर यावा.
यावा आणि केलाय ना आम्ही, हा
ती महिला असू द्या, आम्ही पण महिला आहे, तो जेंट्स असू द्या, आम्ही महिला आहे, फक्त आमच्या समोर यावा, बस आमची एवढीच इच्छा आहे.
आम्ही सगळ्या जुन्नरच्या महिला दादा बरोबर आहे आणि आम्ही दादाच्या बाबतीत अन्याय सहन करणार नाही.
दादासाठी आम्हाला हे करायचंय, करणार नाही, बिलकुल नाही करणार सहन.
जरी पुस्तकांचा अभ्यास करून शरद दादाला समजण्याचा प्रयत्न केला ना, तरी सुद्धा अभ्यास करून सुद्धा न समजणारा विषय म्हणजे माझा शरद दादा सोनवणे. आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि दादाला नक्कीच आमचा सगळ्यांचा खूप जास्त सपोर्ट आहे. त्यामुळे कोणी, मी तर सीमाताईंना विनंती करते की अजिबात खचून जाऊ नका, सगळ्या तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे कोणीच खचून जाऊ नका.
अजिबात नाही, अजिबात नाही, सगळे उभे आहेत महिला.
बच्चा बच्चा कहता है
ज्यांना विकास करता येत नाही ना ते विकास करणाऱ्याला मागं खेचतात. तर त्यांनी बांगड्या भरून या ना समोर आमच्या, बांगड्या भरा त्यांनी, त्यांना नाही ना करता येत, मग अशा पद्धतीने का मागे ओढतात ते? ही चुकीची पद्धत आहे, ही पद्धत नाही. तुम्ही विकासाच्या कामात करा ना दादांना मागे. तुम्हाला कुठंच काही भेटत नाहीये तर तुम्ही हे वापर करताय का? आम्ही सगळ्या जुन्नरच्या महिला, सगळ्या सगळ्या महिला दादाच्या पाठीशी.
सगळ्या
डमी उमेदवार काय करताय? डमी उमेदवाराचं काहीच झालं नाही, तिथे स्टॉप झालं, तर तुम्ही हे केलं आता की काहीही करतात. मागच्याही पंचवार्षिकला हेच झालं.
केलं तरी शेवटी काय नाही.
त्यांना त्याच्यामुळे ते डमी उमेदवार उभे करायचे ते तर केलेच, त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल केला, याच्यातच त्यांची हार झाली.
काहीही केलं तरी
हे आम्ही इथंच मानून घेतले, त्यांची हार इथंच
हो, त्यांची हार इथेच झाली.
अरे बच्चा बच्चा कहता है शरद दादा सच्चा है, बच्चा बच्चा कहता है
शरद दादा सच्चा है.
मी एक सर्वसामान्य स्त्री आहे, पण तरी पण मी हे सांगू इच्छिते का ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे ना त्यांनी आमच्या समोर यावं आणि ह्या बांगड्या त्यांनी भराव्या आमच्या समोर येऊन. नाही चपलाने मारलं ना,
दोन्ही बंगल्यावर बांगड्या वाटाव्या लागतील.
चलो बच्चा बच्चा कहता है दादा सच्चा है, शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
अरे बच्चा बच्चा कहता है दादा सच्चा है, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आणि जे कोणी हे कृत्य केलं त्यांना सांगा, दादांच्या बहिणी दादांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे तुम्ही काहीही केलं तरी त्याचं काहीही होणार नाही. भक्कम पाठिंबा आणि अजून भक्कम पाठिंबा दादांच्या मागे उभा आहे. आता सगळे दादांच्या पाठीशी आहे, सगळ्यांनी बोला. अजून असे 50 व्हिडिओ जरी व्हायरल केले ना तरी त्याचा परिणाम काहीही होणार नाही.
2014 पासून दादा आता तिसरी निवडणूक आहे दादांची, तर आतापर्यंत असा हा व्हायरल कधीच हे झाला नाही. आणि आता 2 दिवसावर मतदान हे आलेलं आहे, तर त्याच वेळेला कशी काही व्हायरल हे झालेलं आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. तर आमचा दादा जर तसा असता तर इथून मागेच तुमच्या कानावर आलं असतं की वाईट आहे की चांगलं आहे. आणि
दादांना पण करता येतं, दादांना पण करता येतं, पण दादांना चांगले आहेत.
त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला आव्हान आहे. हो, आम्हाला माहिती आहे आमचा माणूस जवळचा आहे, त्याच्यामुळे कसं त्यांचं वागणं आहे किंवा कसं काय, आणि त्यांच्यावर चारित्र्य हे शिंतोडतात ना, हे कधी त्यांचं
आजपर्यंत सगळे दादांचे भाषण ऐका, मागचे पण ऐका, अजूनपर्यंत दादांनी चारित्र्याबद्दल कधीही कोणावर टीका केली नाही, कधीही नाही.
गोरगरिबांपर्यंत पोहोचतात, काय काय
कायम महिलांचा आदर केला. आणि असं वाटतंय आता ह्या व्हिडिओवरून की दादा जेवढा महिलांचा आदर करतात तेवढा दादांना म्हणजे महिलांना सांगितलं जातं की बाबा तुमचा आदर करतात तर एका बाजूनी तुम्ही दादा असे करतात, पण नाही, हे चुकीचं आहे, असं होणार नाही.
ज्यांनी हे केलं असेल ना ते आम्हाला पहिलं त्याचा हे भेटावं. हो.
गनिमी काव्याने कायला लढताय?
खरं आणि हा खरं.
फेक व्हिडिओ कायला बनवता? हा फेक व्हिडिओ बनवून, अरे तुम्हालाच कळालंय, तुमची ना लायकी कळवून चुकली तुम्हाला. फेक व्हिडिओ बनवून आमच्या दादाला बदनाम करायचं काम चाललेलं आहे. याच्यातच त्यांचं कळून चुकलंय की हे
100% दादा आज पुढे म्हणून हे
हा बरोबर आहे. म्हणून मी सांगतो की यांचं आहे ना पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि शरद दादा
आम्हाला याचा विजयच पाहिजे. पाहिजे. जुन्नर तालुक्याचा विकास हा फक्त शरद दादांनीच केलेला आहे आणि 100% दादाच निवडून येणार.
100%.
यांना जर निवडणुकीला एक घाण करते ते, कारण शरद दादा आज एक नंबरला आहे. त्यांनी किती गाणं केलं ना, शरद दादा एक नंबरलाच राहणार आहे.
गनिमी कावा सोडून द्या, गनिमी कावा. अरे हिंमत असेल तर समोर या.
समोर या, समोर या. जिनं केलंय ना तिला म्हणा, तू समोर ये. तू पण एक महिला आहे, हे ध्यानात ठेव.
खरंय ते सांग.
ज्यांनी कोणी दादांवरती शिंतोडे उडवलेले आहे, जे आरोप केलेले आहेत, त्यांना हे शिक्षा झालीच पाहिजे. सर्व महिलांच्या वतीने शिक्षा झालीच पाहिजे. कारण असं नाही ना करायला पाहिजे दादांवरती. का दादा आता पुढे चालले, त्यांच्या मागे एवढी पाठिंबा देतात म्हणून हे ते असं करतात. ते. असं केलं नाही पाहिजे, हे चुकीचं आहे. आम्ही आमची गॅरंटी आमच्या दादांना आमची. अशी शिंतोडे उडून काय उपयोग आहे? हा? तुम्हाला
अरे मी तर म्हणते मर्द असेल ना तर समोर येऊन भिडा, मागून असे चाळे करायचे नाही बाईसारखे. मर्द आहे ना तू, समोर येऊन भेड.
आणि ते पण असून व्हिडिओ व्हायरल करायची गरज
ज्यांनी कोणी केलं त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या सर्व महिलांच्या वतीने मी सांगते, झालीच पाहिजे शिक्षा. परत हे असं केलंच नाही पाहिजे त्यांनी. हे चांगली शिक्षा झाली पाहिजे.
आम्हाला हेच निर्णय,
आम्हाला हेच पाहिजे.
लवकरात लवकर आम्हाला न्याय भेटला पाहिजे, एवढीच मागणी आमची पोलिसांकडे.
बच्चा कहता है.
आता खरं तर हा जो व्हिडिओ जे अश्लील बनवलेत ना, तो मुद्दा सांगायचा राहिला की हल्ली तंत्रज्ञान इतकं पुढं गेलंय ना का याची मुंडी काढून त्याला बसवलं ते झालं. आणि हा प्रकार असाच झालेला आहे. माझ्यासारख्या येडीला बी, ह्या माझ्यासारख्या येडीला बी कळतंय.
मुलांना पण माहिती.
त्याचं कारण काय की आम्हाला बाबा जास्त ज्ञान नाही त्याच्यात, पण हे आता सगळं होतंय.
डमी बनवू
त्याच्यामुळं हा फेक व्हिडिओ आहे आणि ह्या फेक व्हिडिओमुळं ह्या सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत. शरद दादांना न्याय मिळवायचा असेल तर पोलिसांना पुन्हा एकदा आवाहन करील की तुम्ही ते सायबरमध्ये हे करून ताबडतोब त्या गुन्हेगाराला अटकच झाली पाहिजे. आणि आता जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय व्हायरल केलं असेल ना व्हॉट्सअपवर इकडं तिकडं, त्यांना पण ताबडतोब त्यांचे नंबर काढून त्यांना अटक झाली.
तुमचा संशय कुणावर आहे? कुणी हे केलं?
आमचा संशय कुणावर येते नाही आम्ही सांगू शकत नाही.
नाही नाही, इलेक्शनच्या तोंडावरच हे असं येतंय.
इलेक्शनच्या तोंडावर मग कोण असतील नेते मंडळी, त्यांच्या मागे त्यांचे कार्यकर्ते असतील.
दादांच्या विरोधात जे आहेत ते आता दादा विकासाच्या दिशेने इलेक्शन
त्यांना आता कसं झालं माहितीये का, ही जनता आता खूप त्यांच्या दादांच्या पाठीमागे आहे. म्हणजे हे आहेत ना समजा सामान्य लोक, हे सगळे दादांच्या पाठीमागे आहेत. त्यांनी हे सगळं बघून आहे ना त्यांना असं वाटतं की आता काय म्हणजे आता हे विजय दादांचाच आहे, मग त्यांना असं वाटतं की नाही आता आपण काहीतरी दादांवर शिंतोडे उडवले पाहिजे. मग ते हे केलं की मग ते पण ते लोकांचं कसं सामान्य लोकांचं कसं व्हायरल झालं की लगेच बघतात की मग ते म्हणतात नाही दादा असं असेल तसं असेल. म्हणजे आता आम्ही प्रचार करायला जातो बघतो ना लोकांकडे, ते लोक असं वाटतं त्यांना मग गेलं की बघितलं का ते हेडस पेडस करतातच ना, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी त्यांच्याविषयी हे केलं की मग दादांना पाठिंबा सोडतील लोक. पण आम्हाला आमच्या दादांवर विश्वास आहे.
ते नामर्द
हा नामर्द आहेत आणि आमचा दादांवर पूर्ण विश्वास आहे. ते दादा कसे
आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे,
हा न्याय भेटलाच पाहिजे,
त्यांना अटक झालीच पाहिजे. करू नये काय करायचं.
आणि ते जर समोर आले ना तर त्यांना आम्ही चपलांनीच आणणार, त्यांना बांगड्याच भरायला लावणार आणि चपलांनीच आणणार आहे त्यांना.
साडी घालून साडी नाही, जी महिला आहे ना तिला आमच्यापाशी आणा, आम्ही बघतो तिला काय करायचं.
बच्चा बच्चा कहता है शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.